पाचोरा, भडगाव, जामनेर व सोयगाव तालुक्यासह खेड्यापाड्यात वीरप्पनच्या पिल्लावळीने धुमाकूळ घातला असून या चारही तालुक्यातील राखीव जंगल, शेतीशिवार, गायरान जमीन व गावकुसात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात असून ही वृक्षतोड करताना आंबा, निंब, पिंपळ, खैर व इतर जातीच्या झाडांची स्वयंचलित यंत्राच्या सहाय्याने खुलेआम दिवसाढवळ्या कत्तल करून या कत्तल केलेल्या झाडांची लाकडे लोहार, शेंदुर्णी, जामनेर, सोयगाव, पाचोरा येथील लाकूड वखारीत पाठवण्यात येत आहेत. तसेच हिरवीगार झाडे कापून ही लाकडे जंगलात मोठमोठे ढिगारे घालून लपवून ठेवत आहेत व 8 ते 10 ट्रक भरतील इतकी लाकडे जमवून ही लाकडे मोठे 16 टायरचे ट्रक भरून चोरट्या मार्गाने वाहतूक करून तर कधीकधी महसूल, पोलीस व वन विभागाच्या जबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समोर नाकावर टिचून दिवसाढवळ्या खुलेआम वाहतूक करताना दिसून येत आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेतली असता लाकूड व्यापारी व वन विभागातील काही भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी यांचे अर्थपूर्ण सलोख्याचे संबंध असल्याचे खात्रीलायक वृत्त असून हे लाकूड व्यापारी वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना दरमहा ठराविक रक्कम देऊन खुश ठेवतात. तसेच लाकडाने भरलेले ट्रॅक्टर व ट्रक वजन करण्यासाठी ज्या वजन काट्यावर जाते त्याच ठिकाणी वजन काटा करणाऱ्या मापाड्याजवळ प्रति ट्रॅक्टर 400 रुपये व प्रति ट्रक वजनानुसार 1000 ते 1500 रुपये लाकूड व्यापाऱ्यांकडून घेऊन जमा केले जातात व नंतर ते वन विभागाचे हप्तेखोर अधिकारी व कर्मचारी घेऊन जातात, असे खात्रीलायक वृत्त जनमानसातून ऐकवण्यास मिळते. या वृक्षतोडीला पाचोरा येथील वनपाल प्रकाश देवरे यांचा मोठा सहभाग असल्याने त्यांची त्वरित बदली करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.